आता आपण आहोत श्री श्री विद्या मंदिर मुलुंड वेस्टला या ठिकाणी आहो आपण. या ठिकाणची परिस्थिती तुम्हाला दाखवतो की नाही का इकडं शाळा आहे बाजूला, श्री श्री विद्या मंदिर ही शाळा आहे. या ठिकाणी एवढे भले मोठे नाही का खड्डे पडलेले आहेत. महानगरपालिकेचे हे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि हे सुपरवायझर आहे, हे सुपरवायझर आहे आणि नाही का महानगरपालिकेचा एकही अधिकारी इकडं दिसत नाही. खूप ट्रॉफिक झालेली आहे, शाळेच्या पोरांना इकडं मोठी समस्या होत आहे. आता बघू शकता, त्यांना विचारूया, एक खड्डा पाडला यांनी. आपका क्या काम चालू है इधर?
पानी की लाइन का काम चालू है.
पानी का. तुम्हारा नाम क्या है? तुम कौन सा कंपनी से?
स्वास्तिक कंस्ट्रक्शन.
थोड़ा जरा जोर से बोलेंगे तो.
स्वास्तिक कंस्ट्रक्शन.
स्वास्तिक कंस्ट्रक्शन. अभी इतना ट्रैफिक हो रहा है, उसके लिए आपने क्या नियोजन किया है क्या? तुम्हारा कोई सुपरवाइजर है यहाँ पे?
नहीं, काम तो मैं ही देखता हूँ सर, उधर मेरा
तो तुम देखते हैं तो एक महानगर पालिका का सुपरवाइजर भी नहीं है, कोई नहीं है. इथं भला मोठा नाही का खड्डा पडलेला आहे. या खड्ड्यामध्ये याच कॉन्ट्रॅक्टरला टाकायला पाहिजे का, या सुपरवायझरला टाकायला पाहिजे का, असं मला नाही का प्रश्न निर्माण होत आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की नाही का तुम्ही जर एवढं नाही का काम चांगल्या पद्धतीने करतात बोलतात ना, तर तुम्ही एकदम घाणेरडं काम करत आहे. आणि आम्ही सर्व टॅक्स पे करून सुद्धा जर आम्हाला नाही का अशा प्रकारचं घाण काम भेटत असेल ना, तर महानगरपालिकेचा आम्ही धिक्कार करत आहे. आणि इथं बाजूला तुम्ही बघू शकता एवढं मोठी ट्रॅफिक झालेली आहे, यायला जायला नाही का जागा राहिलेली नाही. पण या स्वस्तिक नाही का सुपरवायझर यांना काही फरक पडलेला नाही. ते बोलते आम्हीच बघतो इथं. मग तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीने बघता, ते एवढी मोठी ट्रॅफिक झाली, एवढे खड्डे पडले तरी नाही का यांना फरक पडत नाही आहे. आता तुम्ही बघू शकता माझ्या नाही का मागच्या इकडे पुढच्या साईडला बघू शकतात की एवढा प्रकार घडला आहे की ट्रॉफिकच ट्रॉफिक. म्हणजे हे काम करतात आहे पण यांचं नियोजनच नाही आहे. एकही ट्रॅफिक हवालदार दिसत नाही आहे, एकही महानगरपालिकेचा अधिकारी दिसत नाही आहे. म्हणजे हे भोंगळा कारभार चालू आहे. तर ह्या कारभारामध्ये जर आपण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जर आपण प्रश्न विचारला असता तर ते उडवाउडीचे उत्तरं या शाळेकरच्या माणसांना देत आहे. शाळेकरचे जे अधिकारी आहेत त्यांनी महानगरपालिकेला तक्रारी केली तरी नाही का हे तक्रार करून सुद्धा नाही का एकही महानगरपालिकेचा अधिकारी इकडं दिसत नाही आहे. आणि इथं एकदम अतिशय घाणेरडं काम नाही का महानगरपालिकेचं चाललं आहे. तर मला एक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला नाही एक नम्र विनंती आहे की नाही का त्यांनी हे काम चांगल्या पद्धतीने करावं, काम करावं, नाही करावं नाही, पण येतं 2-2 महिन्यामध्ये तुम्ही जर नाही का असे खड्डे करत असेल, इकडे एक साईडला नाही का फुटपाथचं काम चालू होतं, नंतर परत नाही का ते काम झालं की लगेच इकडं तोडणं काम चालू आहे. म्हणजे इकडच्या माणसांनी फक्त ट्रॅफिकची समस्यालाच नाही का बळी पडावा का, असा माझा प्रश्न आहे. तर आपण इकडचे काही माणसं आहेत तर ते इकडनं नाही का रोज रहदारी करत असतात.
इकडे तुम्हाला काय समस्या निर्माण होत आहे? तुम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पण सांगितलं होतं की नाही का इकडे आम्हाला ट्रॉफिकची समस्या आहे आणि इथं काय प्रकार घडला होता या खड्ड्यामुळं, तुम्ही सांगू शकता?
सर, 2-3 दिवसापूर्वी ना येते दोन शाळेचे 2-3 मुलं पडले होते, कारण या लोकांनी गेट बंद करून टाकला.
हां
आधी गेट खुल्ला होता आणि एक हे रस्ता खोदल्यामुळे त्यांना काय कळलं ना मुलं, कारण कसं सुटल्यावर ते असे डायरेक्ट येतात ना, तो 2-3 मुलं पडले होते.
हां हां
मग या लोकांनी हा गेटच बंद करून टाकला, त्याच्यामुळे अजून ट्रॅफिकची समस्या झाली.
हां
तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने पूर्ण रोड जाम आहे, इकडचा पण तिकडचा पण.
हां अच्छा,
आणि बाजूला इकडे पण एक शाळा आहे, सेंट पायस हायस्कूल, ही रविशंकर हायस्कूल आणि पुढे सेंट मेरी हायस्कूल, 3 शाळा आहेत.
हां हां.
तर यांच्या BMCच्या कामामुळे ना साहेब इकडे पूर्ण रोड बघा, रोडच बंद केला पूर्ण दोन्ही गेट शाळेचे. पुढे पण ते त्यांचं काम चालू आहे आणि पूर्ण रोड जाम होतो ट्रॅफिक. लहान लहान मुलं बघा साहेब, यांना आता यांच्यामुळे आम्हाला गाडी एवढं लांब पार्क केलं आम्ही तिकडे सायदा मंदिराकडे गाडी पार्क, आता या लहान मुलांना घेऊन तिकडे चालत जावं लागेल. तर खूप ट्रॅफिकची पण समस्या आहे आणि यांच्या कामाचा
तुम्हाला इकडे खूप त्रास होत आहे असं हे आम्हालाही कळालंय की नाही खूप त्रास आहे. शाळेचे माणसं, शाळेचे अधिकारी ते बोलत होते की नाही का आम्ही महानगरपालिकेला वारंवार तक्रार करून सुद्धा नाही का महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांना काही फरक पडत नाही.
अधिकारी इथे येत पण नाही साहेब, त्यांचं लक्ष पण नाही आहे. यांचे फक्त ते कोण सुपरवायझर कर्मचारी येतात, थोडं काम करतात, निघून जातात. ते काम रखडलेलंच आहे, भरपूर तो पण चालू आहे काम आहे. आणि कोण अधिकारी तर येतो राऊंड पण मारत नाही BMCचे.
अच्छा,
या त्यांच्याकडलं दुर्लक्ष, संपूर्ण पूर्णपणे दुर्लक्ष आहे. शाळेच्या लोकांनी तक्रार केली बऱ्याच वेळा, हे बोलतात की आमचं काय, हे लोक लक्ष, हे काय सांगतात वरच्याला, पण ते वरचे काय अधिकारी लोक येत नाही साहेब इकडे. आणि हे बघा लहान लहान मुलांना किती समस्या आहे, रोड क्रॉस करून जातात, एवढं लांब जातात, भरपूर प्रॉब्लेम लहान मुलांना शाळेच्या. सिनियर.
आता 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 आपण बघू शकतो इकडे श्री श्री रविशंकर विद्या मंदिरच्या इकडे आपण आहोत. तर बघा तुम्ही चारी बाजूनी, माझ्या या साईडला पण नाही का ट्रॉफिकच आहे, ते खोदून ठेवलेलं आहे, त्या साईडलाही खोदून ठेवलंय आणि मध्ये पूर्ण ट्रॉफिक. विद्यार्थ्यांचा इकडं ॲक्सिडेंटही झालाय आणि काही प्रमाणामध्ये त्यांचं दुखापतही पायाला झालेली आहे, हातालाही झालेली आहे, पण कोणीही नाही का इकडं उपस्थित नाही आहे. आता इथं बघू शकता या साईडला ट्रॉफिकची समस्या खूप झालेली आहे आणि ही ट्रॉफिक महानगरपालिकेला दिसत नाही आहे आणि इकडच्या नाही का पोलीस अधिकाऱ्यांनाही दिसत नाही आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, या अधिकाऱ्यांवर कायदेशीर नाही का गुन्हा दाखल करण्यात यावा, ही माझी नाही का नम्रतेची विनंती आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर पण गुन्हा दाखल करावा आणि इकडं स्वस्तिक कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, ते ठेकेदार आहे, त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात यावा, ही माझी नम्र विनंती आहे.
ठीक है ना सर.